चौरस फुटांपर्यंतच्या घरांना मालमत्ता कर लवकरच माफ होणार आहे. काल शिवसेनेच्या ठरावाची सूचना महापालिका सभागृहात मंजूर करण्यात आलेली आहे. शिवाय पाचशे ते सातशे चौरस फुटांपर्यंत ज्यांचं घर आहे अशा घरांना मालमत्ता करामध्ये साठ टक्के सवलत मिळणार आहे. शिवसेनेनं वचननाम्यामध्ये पाचशे चौरस फुटांपर्यंतच्या घरांना मालमत्ता कर माफ करण्याचं आश्वासन दिलेलं होतं. त्यानुसार शिवसेनेचे सभागृह नेते यशवंत जाधव यांनी ठरावाची काल सूचना मांडली. सभागृहात ही सूचना मंजूर झाली आहे. दहीहंडी आणि गणेशोत्सवावरती सर्वोच्च न्यायालयानं टाकलेल्या निर्बंधातून सुटका करण्यासाठी आता राज्य सरकार आक्रमक झालंय. दहीहंडी उत्सवासाठीच्या अटींच्या कायद्यात बदल करण्यासाठी केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवला जाणार आहे. मात्र गणेशोत्सव आणि दही दहीहंडी आधी जर अटी आणि नियमात बदल झाला नाही तर राज्य सरकार अध्यादेश काढण्याच्याही तयारीत आहे. बातमी क्रिकेटच्या मैदानातून. कर्णधार विराट कोहलीच्या नाबाद शतकाच्या जोरावरती भारतानं वेस्ट इंडिजचा आठ गडी राखून पराभव केलाय. पाचवा आणि अखेरचा सामना जिंकत भारतानं एकदिवसीय मालिका तीन एक अशी खिशात घातली आहे. कोहलीनं खणखणीत शतक ठोकून एकशे अकरा धावांची नाबाद खेळी केली, तर दिनेश कार्तिक देखील पन्नास धावांवरती नाबाद राहिला. नाणेफेक जिंकत प्रथम फलंदाजी करणाऱ्या वेस्ट इंडिजला केवळ दोनशे पाच धावाच करता आल्या. रिओ ऑलिम्पिकमधली भारताची रौप्य पदक विजेती बॅडमिंटनपटू पी व्ही सिंधूला स्पोर्ट्स इलस्ट्रेटेडचा सर्वोत्तम क्रीडापटू हा पुरस्कार देऊन यंदा गौरवण्यात आलाय. स्पोर्ट्स इलस्ट्रेटेड या नियतकालिकाचा क्रीडा पुरस्कार सोहळा गुरुवारी मुंबईत पार पडला. रिओ ऑलिम्पिकची भारतीय नायिका ठरलेली पी व्ही सिंधू ही सर्वोत्तम क्रीडापटू पुरस्काराची मानकरी ठरलीच, पण तिचे प्रशिक्षक पुलेला गोपीचंद यांनाच यंदाचे सर्वोत्तम प्रशिक्षक हा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. जर्मनीत आजपासून जी ट्वेंटी संमेलनाला सुरुवात होतीये. यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सध्या जर्मनीत दाखल झालेले आहेत. यावेळी चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्या विरोधात द्विपक्षीय चर्चेला कोणताही प्रस्ताव नसल्याचं स्पष्ट करत भारतानं चीनचा खोटारडेपणा पुन्हा एकदा जगासमोर आणलाय. वातावरण योग्य नसल्यानं या दोन नेत्यांमध्ये जर्मनी जी ट्वेंटी समिट दरम्यान चर्चा होणार नसल्याचं चीननं सांगितलेलं होतं. पीटीआयनं दिलेल्या वृत्तानुसार कॅनडा, जपान आणि इंग्लंड यांच्या राष्ट्राध्यक्षांबरोबर पंतप्रधान मोदींच्या बैठका आयोजित करण्यात आलेल्या आहेत, पण चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्याबरोबर बैठकीचा कोणताही प्रस्तावच नसल्याचं भारतानं स्पष्ट केलंय.
दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या इस्रायलच्या तीन दिवसीय दौऱ्याचा समारोप झालेला आहे. शेवटच्या दिवशी मोदी आणि नेत्यान्याहू यांनी चक्क समुद्रात जाऊन फेरफटका मारला. इस्रायलमध्ये समुद्राचं खारं पाणी शुद्ध केलं जात आहे, तो प्रकल्प सुरू आहे. या पाण्याची चवही मोदींनी चाखली. मोदींनी हायफामधील डोर समुद्र किनाऱ्याला भेट दिली. त्याचवेळी त्यांनी येथील मोबाईल वॉटर ट्रीटमेंट प्लांटचीही पाहणी केली. त्यामुळे आता हे तंत्रज्ञान भारतात येणार का अशीही चर्चा सुरू झाली आहे. अयोध्येत प्रभू रामचंद्रांचं मंदिर बांधण्याच्या हालचाली विश्व हिंदू परिषदेनं सुरू केल्या आहेत. कारण विश्व हिंदू परिषदेकडून तीन ट्रक दगड आणण्यात आले आहेत. अयोध्येतल्या पूरम कार्यशाळेच्या मैदानात हे दगड ठेवण्यात आले आहेत. राम मंदिराच्या जमिनीचा वाद सध्या सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. मात्र त्याआधीच विश्व हिंदू परिषदेनं राम मंदिर बांधण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. विमानतळ आणि मॉलमध्ये खाद्यपदार्थ किंवा पाणी घेताना होणारी लूट आता लवकरच थांबणार आहे. कारण कोणत्याही खाद्यपदार्थ आणि कोल्ड्रिंकवरील एम आर पी पेक्षा जास्त किंमत वसूल करण्यास बंदी घालण्यात येणार आहे. तसे आदेश केंद्रीय ग्राहक मंत्रालयाने दिलेत. एक जानेवारी दोन हजार अठरा पासून या आदेशांची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. शिक्षणासाठी तसंच नोकरी मिळवताना बोगस जात प्रमाणपत्राचा वापर केल्याप्रकरणी दोषी आढळल्यास संबंधित व्यक्तीला नोकरी आणि पदवी दोन्ही गमवावी लागेल असा महत्त्वपूर्ण निकाल सर्वोच्च न्यायालयानं दिलाय. अशा व्यक्तीला शिक्षा देखील सुनावली जाऊ शकते असंही न्यायालयानं स्पष्ट केलंय. जात पडताळणी करण्यासाठी दहा ते बारा वर्षांचा वेळ जातो, तोपर्यंत तेवढी सेवा केल्यास कर्मचाऱ्याकडून सर्व्हिस प्रोटेक्शनची मागणी केली जाते. गंगाखेड साखर कारखान्याच्या संचालक मंडळानं केलेल्या कर्ज घोटाळ्याची बातमी एबीपी माझानं लावून धरली. त्यानंतर अखेर कारखान्याचे अध्यक्ष रत्नाकर गुट्टे आणि संचालक मंडळाविरोधात गुन्हे दाखल झालेत. या प्रकरणी आज रत्नाकर गुट्टे यांना स्थानिक गुन्हे शाखेनं चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश दिलेत. दुसरीकडे गृहराज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील यांचे वडील विठ्ठल पाटलांनी केलेल्या मारहाण प्रकरणात तब्बल पाचव्या दिवशी पोलिसांनी अदखलपात्र गुन्हा दाखल केलाय. विठ्ठल पाटील यांच्यावरती मारहाण आणि शिवीगाळ केल्याचा आरोप आहे. प्राचार्य संजय आठवले, मारहाणीचा आरोप करणारा शिपाई अमोल काळे यांची चौकशी करण्यात आली आणि त्यानंतर या गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी आणि ज्येष्ठ समाजसेविका मेधा पाटकर यांच्यासह कार्यकर्त्यांची मध्य प्रदेश पोलिसांनी आता सुटका केली आहे. देशव्यापी किसान मुक्ती यात्रेवरती निघालेल्या राजू शेट्टी यांना काल दुपारी मध्य प्रदेशच्या दलोदात इथं अटक करण्यात आलेली होती. त्यांच्यासोबत असलेल्या मेधा पाटकर आणि शेकडो कार्यकर्त्यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर आंदोलकांवरती कुठलेही गुन्हे दाखल न करता त्यांची संध्याकाळी सुटका करण्यात आली. सुटका झाल्यानंतर किसान मुक्ती यात्रा रिछाला मुहाकडे रवाना झाली आहे.
शेतकरी कर्जमाफीसाठी मुख्यमंत्री सहायता निधीचा वापर आता केला जाणार आहे. या संदर्भात शासन निर्णय काल काढण्यात आलाय. राज्य किंवा देशातील आपत्तीच्या वेळी मदत करण्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधी वापरला जातो. यातील अकरावा उद्देश म्हणून आता शेतकरी कर्जमाफीचा समावेशही करण्यात आलाय. त्यामुळे चौतीस हजार कोटी रुपयांच्या शेतकरी कर्जमाफीसाठी आता सहाय्यता निधीतील पैशांचा वापर केला जाणार आहे. सत्तेत नसतानाही कामं करण्यासाठी विनवणी केल्या जातात याचा त्रास होत असल्याचं माजी मंत्री शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. काल पुण्याच्या मावळमध्ये एका कार्यक्रमात बोलताना पवारांनी ही खंत बोलून दाखवली. स्थानिक आमदार बाळा भेगडे यांनी भाषणात केंद्रातील एक काम करण्याची विनंती पवारांना केली. त्यावरती बोलताना पवारांनी हा चिमटा काढलाय. बुधवारी मुंबई महापालिकेच्या सभागृहात झालेल्या राड्यावरती आजच्या शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनातून खरमरीत टीका करण्यात आली आहे. शिवसेनेला डिवचणाऱ्यांना धडा शिकवलाच जाईल, भाजपवाल्यांमध्ये मोदी नामाचा गर्व असावा पण उन्माद असू नये असंही सामनातून सांगण्यात आलंय. मालवणमध्ये पुन्हा एकदा काँग्रेसचे आमदार नितेश राणेंची दादागिरी बघायला मिळालेली आहे. कारण मच्छीमारांच्या वेगवेगळ्या प्रश्नांचा जाब विचारण्यासाठी नितेश राणे हे सहाय्यक मत्स्य आयुक्तांच्या कार्यालयात गेले होते. त्यावेळेस त्यांनी आयुक्तांवरती थेट मासे फेकले. इतकंच नाही तर त्यांना शिवीगाळ देखील करण्यात आली. यावेळी राणेंसोबत आलेल्या मच्छीमारांनी थेट आयुक्तांच्या टेबलवर माशांची टोपली रिकामी केली. आयुक्तांसोबत चर्चा सुरू असताना योग्य उत्तर न दिल्यानं चिडलेल्या नितेश राणेंनी आयुक्तांच्या अंगावरच मासे फेकले. पर्ससीन आणि अनधिकृत मच्छीमारांवरती कारवाई करा अशी मागणी यावेळी नितेश राणेंनी केली आहे. तृतीयपंथीयांचं रूप धारण करून वाहन चालकांकडून पैसे वसूल करणाऱ्या दोन तरुणांना परप्रांतीय तृतीयपंथीयांनी बेदम चोप दिला. मुंबई नागपूर महामार्गावरती बऱ्हाणपूर चौफुलीजवळ ही घटना घडलेली आहे. साडी चोळी घालून तृतीयपंथीयांचं रूप घातलेले दोन तरुण इथून जाणाऱ्या ट्रक चालकांना थांबवून त्यांच्याकडून पैशांची मागणी करत असल्याचं त्यांना दिसून आलं. हे बघता संतप्त झालेल्या खऱ्या तृतीयपंथीयांनी या दोघांवरती हल्ला चढवला. जळगावमध्ये काल महसूल मंत्री आणि पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना सत्ताधारी आमदारांनी चांगलंच कोंडीत पकडलं. तब्बल दोन तास चाललेल्या या बैठकीमध्ये आमदारांनी पालकमंत्र्यांसमोर समस्यांचा पाढा वाचला. त्यांच्या सदस्यांना उत्तर देताना चंद्रकांत पाटील यांची चांगलीच दमछाक झाली. त्यात आरोग्याच्या मुद्द्यावरून माजी मंत्री एकनाथ खडसेंनी हतबलता व्यक्त करत हा प्रश्न चंद्रकांत पाटलांकडे वर्ग केला. यावरती आरोग्याच्या प्रश्नात आपण जातीनं लक्ष घालू असं सांगत चंद्रकांत पाटील यांनी खडसेंना शांत केलं.
मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू संजय देशमुख यांनी विद्यापीठाच्या एकशे अकरा कोटींच्या ठेवी मुदतीपूर्वीच वटवल्याची धक्कादायक माहिती आता समोर येते आहे. आरटीआय कार्यकर्ते अनिल गलगली यांना मिळालेल्या माहितीवरून हा आकडा आता समोर आलाय. आरटीआय कार्यकर्ते अनिल गलगली यांनी मुंबई विद्यापीठाकडे विविध बँकेतील ठेवी तसंच मुदतपूर्वीच तोडलेल्या ठेवींची माहिती विचारली होती. भूमाता रणरागिणी ब्रिगेडच्या नेत्या तृप्ती देसाई आणि त्यांच्या पतीविरोधात हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तृप्ती देसाई आणि त्यांच्या पतीविरोधात नगरच्या विजय मकासरेंनी मारहाण करून त्याच्याकडून त्यांच्याकडून पैसे उकळल्याचा आरोप केलेला आहे. या प्रकरणी हिंजवडी पोलीस ठाण्यात तृप्ती देसाई आणि प्रशांत देसाई यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी, रस्ता अडवणं, मारहाण करणं, धमकी देणं अशा स्वरूपाचा गुन्हा नोंद करण्यात आलाय. आरोग्यमंत्री आणि शिवसेना नेते दीपक सावंत यांच्या समोरच शिवसैनिकांनी आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली आहे. अमरावतीत हा राडा बघायला मिळाला आहे. आरोग्यमंत्री दीपक सावंत हे सरकारी रुग्णालयाला भेट देण्यासाठी अमरावतीत आलेले होते. यावेळी आपचे कार्यकर्ते त्यांना निवेदन देण्यासाठी गेले. मात्र आपच्या कार्यकर्त्यांनी निवेदन दिल्यानंतर घोषणाबाजी सुरू केली. त्यावेळी उपस्थित पोलिसांनी घोषणाबाजी कार्यकर्त्यांना घोषणाबाजी करणाऱ्या कार्यकर्त्यांना बाहेर काढलं. मात्र तरीही त्यांची घोषणाबाजी सुरूच होती. त्यामुळे संतापलेल्या शिवसैनिकांनी आपच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली आहे. गडचिरोलीत भर बसमध्ये अश्लील चाळे करणारा भाजपचा जिल्हा सरचिटणीस रवींद्र बावनखडे याला पाच महिन्यांपूर्वीच पदावरून काढून टाकल्याचा खुलासा आता भाजपकडून करण्यात येतोय. बावनथडेचा बसमधील व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर भाजपवरती चहूबाजूंनी टीका करण्यात येत होती. मात्र निष्क्रिय असलेल्या बावनथडेला पाच महिन्यांपूर्वीच पदावरून काढून टाकलं असल्याचं भाजप खासदार अशोक नेते यांनी स्पष्ट केलंय. नाशिकमध्ये काल पहिल्यांदाच ग्रीन कॉरिडॉरचा प्रयोग झाला. नाशिकच्या अश्विन झळके या चाळीस वर्षीय व्यक्तीचा मंगळवारी नाशिक रोड परिसरात अपघात झाला. अपघातानंतर ब्रेन डेड झालेल्या अश्विनच्या कुटुंबियांनी त्यांचं अवयव दान करण्याचा निर्णय घेतला. नाशिक जिल्ह्यातून विमानतळापर्यंत ग्रीन कॉरिडॉर आणि त्यानंतर एअर अँब्युलन्सद्वारे हृदय पोहोचवण्याची ही पहिलीच वेळ आहे. अश्विन यांच्या अवयवदानानं तेरा गरजू रुग्णांना जीवनदान मिळणार आहे. आणि आता राज्यात मेडिकलला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी दिलासादायक अशी बातमी आहे. महाराष्ट्राचे रहिवासी असलेले मात्र दहावीची परीक्षा दुसऱ्या राज्यातून दिलेल्या विद्यार्थ्यांनी जर बारावीची परीक्षा महाराष्ट्रात दिली असेल तर मेडिकल कॉलेजला प्रवेश घेताना एकूण जागांच्या पंच्याऐंशी टक्के कोट्यासाठी ते पात्र ठरणार आहेत. मूळचे महाराष्ट्राचे दहावी बारावीची परीक्षा देणाऱ्या दुसऱ्या राज्यातून त्यांनी दिली अशा विद्यार्थ्यांना याआधी केवळ पंधरा टक्क्यांचं आरक्षण देण्यात आलेलं होतं.
शिर्डी संस्थानं साईबाबा समाधी शताब्दी सोहळ्यासाठी जय्यत तयारी करण्याचं ठरवलंय. त्याचाच भाग म्हणून शिर्डी संस्थानचा ब्रँड अँबॅसेडर करण्यासाठी मोठी नावं सध्या चर्चेत आहेत. यामध्ये क्रिकेटर सचिन तेंडुलकर, अमिताभ बच्चन आणि बाहुबली फेम प्रभास यांची नावं समोर येत आहेत. शिर्डी संस्थान अध्यक्ष सुरेश हावरे यांनी याबाबतची माहिती दिली. अद्याप यापैकी कुणाशीही संपर्क नाही, मात्र शिर्डी संस्थान या सर्वांना संपर्क करण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही आजवरती एटीएम फोडल्याचं, पैसे पळवल्याचं ऐकलं असेल, पण कोल्हापूर जिल्ह्यात चोरट्यांनी चक्क एटीएम मशीनच पळवून नेल्याची घटना घडली आहे. केनवडे गावात हा प्रकार घडला. इंडिया वन या वित्तपुरवठा करणाऱ्या कंपनीचं एटीएम चोरट्यांनी लंपास केलंय. गुरुवारी रात्री अज्ञात चोरट्यांनी कॅबिनमध्ये घुसून सर्वात आधी सीसीटीव्ही कॅमेरा छताच्या दिशेनं वळवला आणि त्यानंतर हा सगळा प्रकार केला. गोव्यातील माशेलमध्ये आषाढीच्या निमित्तानं पारंपरिक चिखलकाला उत्सवामध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. श्रीकृष्णानं बालपणी जे खेळ खेळून सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं ते सगळे खेळ गोमंतकीय नागरिक चिखलकाल्याच्या निमित्तानं खेळतात. माशेल येथील देवकी कृष्ण मंदिराच्या पटांगणावरती चक्क चिखलात हे खेळ खेळले जातात. शेकडो भाविक मंदिराला प्रदक्षिणा घालत यावेळी मैदानात उतरले. गॅस सबसिडीच्या धर्तीवरती रेल्वे तिकिटावरती दिली जाणारी सबसिडी सोडण्याचं आवाहन आता सरकार करणार आहे. रेल्वे तिकिटावरती सध्या त्रेचाळीस टक्के सबसिडी दिली जाते. सबसिडी सोडण्यासाठी तिकीट बुक करतानाच पर्याय दिले जाणार आहेत. पन्नास टक्के आणि शंभर टक्के अशा पर्यायांमध्ये प्रवाशांची इच्छा असेल तर त्यांना सबसिडी सोडत देण्यात येणार आहे. यामुळे रेल्वे देखील आता गिव्ह अप योजना सुरू करणार आहे. जीएसटी लागू झाल्यानंतर अनेक कार कंपन्यांनी आपल्या कारच्या किमती कमी केल्या आहेत. टाटा, मारुती सुझुकी आणि होंडा नंतर आता निसान आणि डॅटसनच्या कार देखील स्वस्त झालेल्या आहेत. जीएसटीमुळे कारच्या किमती या ब्याण्णव हजारांपर्यंत खाली आलेल्या आहेत. त्यामुळे ग्राहकांना आता कार खरेदी करण्यासाठी चांगली संधी आहे. जर्मनीतील हंबर्गमध्ये आजपासून जी ट्वेंटी राष्ट्रांच्या बैठकीला सुरुवात होतीये. या बैठकीला विरोध करणारे आंदोलक आणि पोलीस काल आपापसात भिडले. शंभरपेक्षा जास्त आंदोलक यावेळी आंदोलन करत होते. पोलिसांनी आंदोलकांना पांगवण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडत पाण्याचा मारा देखील केला. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरचा मुलगा अर्जुन तेंडुलकरच्या चेंडूवरती चक्क इंग्लंडचा फलंदाज जखमी झालाय. अर्जुन तेंडुलकरचा चेंडू लागल्यानं इंग्लंडचा स्टार फलंदाज जॉनी बेरस्टो हा दुखापतग्रस्त झालेला आहे. अर्जुन सध्या इंग्लंडमध्ये कसून सराव करतोय. इंग्लंडच्या संघासोबत तो सराव शिबिरात सहभागी झाला. याचवेळी अर्जुनच्या एका वेगवान चेंडूवर बेरस्टो हा जखमी झालाय.
बातमी मोठ्या पडद्यावरून. अभिनेता सुबोध भावेच्या चाहत्यांसाठी आज सिनेमाची डबल ट्रीट असणार आहे, कारण सुबोध भावेचे विक्रम फडणीस दिग्दर्शित हृदयांतर आणि गिरीश मोहिते दिग्दर्शित कंडिशन्स अप्लाय हे दोन सिनेमे आज रिलीज होत आहेत. त्यामुळे एकाच अभिनेत्याचे दोन मराठी सिनेमे एकाच दिवशी रिलीज होण्याची बहुधा ही पहिलीच वेळ असावी. रणवीर सिंगनं गुरुवारी त्याचा एकतीसावा वाढदिवस साजरा केला आणि हा खास दिवस त्यानं त्याची कथित गर्लफ्रेंड दीपिका पदुकोणसोबत साजरा केल्याच्या चर्चा आहेत. वाढदिवसाच्या आदल्या रात्री म्हणजे बुधवारी हे दोघे ताज हॉटेलमध्ये डिनरसाठी गेलेले होते. यावेळी रणवीर हा दीपिकासोबत त्याच्या नव्या कोऱ्या कारमध्ये दिसला. ताज हॉटेलमध्ये डिनर केल्यानंतर परतत असताना वांद्र्यामध्ये हे दोघं एकत्र कॅमेऱ्यात कैद झाले. सैफिनाचा छोटा नवा तैमूरचे नवीन फोटो सध्या सोशल साईट्सवरती व्हायरल झाले आहेत. या फोटोमध्ये तैमूर बाल्कनीतल्या झोपाळ्यात आनंद घेताना दिसतोय. ट्रॅप्ड या सिनेमासाठी वजन घटवल्यानंतर अभिनेता राजकुमार रावने आता त्याच्या आगामी प्रोजेक्टसाठी अकरा किलो वजन वाढवलंय. नेताजी सुभाषचंद्र बोस या वेब सिरीजसाठी त्याने हे वजन वाढवल्याचं दिसतंय. नुकतंच राजकुमार रावने सोशल साईटवरती त्याचा हा लुक रिव्हील केलाय. नेटिझन्सकडून मात्र या फोटोची चांगलीच खिल्ली उडवली जातीये. सुशांत सिंग राजपूतनं त्याची एक्स गर्लफ्रेंड अंकिता लोखंडेच्या बॉलिवूड पदार्पणावरती मौन सोडलंय. अंकिता गुणी अभिनेत्री आहे, मला आनंद आहे की तिला चांगला सिनेमा मिळालाय, सिनेमात ती नक्कीच चांगलं काम करेल असा विश्वास सुशांतने व्यक्त केलाय. कंगना राणावतच्या झाशी या सिनेमातून अंकिता बॉलिवूडमध्ये पदार्पण करतीये. नागिन फेम अभिनेत्री मौनी रॉय लवकरच भाईजानच्या सिनेमात झळकणार आहे. रात बाकी असं या सिनेमाचं नाव आहे. सलमान खानचा मेहुणा आयुष शर्मासोबत मौनी रोमांस करताना दिसेल. या सिनेमासाठी मौनी आणि सलमानची दोन तीन वेळा भेटी झाल्याच्या देखील चर्चा आहे. या सिनेमात कतरीना कैफ ही मुख्य भूमिकेत असेल असंही कळतंय. लायन हा या हॉलिवूड सिनेमामध्ये झळकलेला मराठमोळा सनी पवार आता मराठीत पदार्पण करतोय. अ ब क या मराठी सिनेमात लायन मुख्य भूमिकेत दिसेल. हरी असं त्याच्या व्यक्तिरेखेचं नाव आहे. राजकुमार शेडगे यांनी या सिनेमाचं दिग्दर्शन केलंय. या सिनेमात सनी पवारसह तमन्ना भाटिया, सुनील शेट्टी हे बॉलिवूड स्टार्स देखील दिसतील. विठ्ठल रुक्मिणी सत्यभामा यांच्या प्रेमाची अनोखी कहाणी आता मालिकेच्या रूपात तुमच्या भेटीला छोट्या पडद्यावरती येते. विठू माऊली ही मालिका स्टार प्रवाहावरती लवकरच सुरू होणार आहे. संत भक्ती यांच्या पलीकडे जाऊन विठ्ठलाचं माणूसपण, त्याच्या प्रेमाची दुर्लक्षित कथा हे या मालिकेचं वेगळंपण असेल. या मालिकेत कुठले कलाकार दिसणार हे मात्र सध्या गुलदस्त्यातच आहे.
या सुपरफास्ट घडामोडींनंतर आता वेळ झालेली आहे एका सुपरफास्ट ब्रेकची. लगेच परत येतोय, बघत रहा ABP MAJHA.